छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा या ठिकाणी युथ मुव्हमेंट ऑफ MAHARASHTRA या शाखेच्या वतीने बसस्थानक परिसरात शुक्रवार रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद देत दिवसभरात एकूण 104 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी शिबिराचे उद्घाटन सरपंचपती यासीन तडवी, उपसरपंच कृष्णा मोरे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख मान्यवरांचा youth movement of Maharashtra SIO या शाखेच्या सदस्य आणि अध्यक्षांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेख इब्राहिम यांनी केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून संघटनेने ठेवलेल्या या उपक्रमाचे कौतुक केले. भविष्यात पुढे कुणाला रक्ताची गरज भासल्यास त्यांना हे रक्त उपयोगी पडेल, यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करावे असे आवाहन करण्यात आले होते. शिबिराची सुरुवात सकाळी 10 वाजेला करण्यात आली. यावेळी तरुणांनी रक्तदान करण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन रक्तदान केले. सायंकाळी 6 वाजेपर्यंत चाललेल्या या रक्तदान शिबिरात एकूण 104 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी शिबिरासाठी सरपंच यासीन तडवी, उपसरपंच कृष्णा मोरे, रामचंद्र मोरे, आदर्श रक्तपेढीचे डॉक्टर दाभाडे, रफिक खान, तंटामुक्ती अध्यक्ष गुड्डू चाऊस, सय्यद ताहेर, हाफिज जमील, मुजीब मुल्ला, शेख उस्मान, मोईज मुल्ला, नसीब खान, शेख मुस्ताक आदींची उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साजिद देशमुख यांनी केले, तर आभार इम्रान पठाण यांनी मानले. रक्त संकलन करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील आदर्श ब्लड बँक या संस्थेने पुढाकार घेतला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी जमाते इस्लामी हिंद घाटनांद्रा शाखा अध्यक्ष शेख सलीम युनुस, SIO युनिटचे शाखा अध्यक्ष Sheikh Akil Khalil, youth movement of MAHARASHTRA चे शाखा अध्यक्ष इम्रान खान, जमाते इस्लामी हिंद शाखेचे सदस्य शेख इब्राहिम, राज मोहम्मद, सईद खान, आबिद पठाण, सय्यद आबिद, सय्यद जावेद, मोईन खान, सय्यद मुदस्सीर, शेख तन्वीर, मौलाना मोईज फलाही, शेख फुरकान, शेख शोएब देशमुख आणि शाखेच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
हा जो दरवर्षी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित होतो, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. हा उपक्रम मानवताची सेवा करण्यासाठी असतो आणि या आपल्या रक्तदानातून गोर गरिबांसाठी ज्याला खरोखरच गरज आहे, जीवन वाचण्यासाठी ज्याचं फार मोलाचा सहभाग असतो, असं रक्त कुठल्याही जात धर्म पाहून दिल्या जात नाही. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी या चांगल्या कामामध्ये भाग घ्यावा अशी विनंती करतो. आणि
आज घाटनांद्रा येथे यूथ मुवमेंट MAHARASHTRA च्या वतीनं ईद मिलाद निमित्त जो एक सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, हे अत्यंत उत्तम, अत्यंत उपयुक्त कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाची खरंच आज आम्हाला नितांत गरज होती, कारण की लोकसभेपासून आजपर्यंत रक्तदान शिबिराचं काही नियोजन झालेलंच नव्हतं. रक्ताचा तुटवडा आम्हाला वेळोवेळी जाणवत होता आणि त्याची भरपाई युथ मुवमेंट MAHARASHTRA घाटनांद्रा टीमनी जी केली.
नमस्कार, आदाब. मैं शेख इब्राहिम, सदस्य जमात इस्लामी घाटनांद्रा. आज जो हमने रोड ब्लड का जो कैंप रखा है, जिसका मकसद है कि इंसानों की जान को बचाना है. एक इंसान की जान बचाना भले तो हज़ार इंसानों की जान बचाना है. इस गर्ज के लिए तो हमारी जमात, हमारी यूथ भी, हमारी SIO तंजीम ये काम हर साल करती है, जिसमें समाज के ज़रूरतमंद लोगों को खून का अतियात दिया जा सके. हर साल की तरह इस साल भी हमने जो है आज बरोज़ जुमे को इसका काम किया है. मेरी इस तरह से.
प्रतिनिधी राम जोशी, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.